काय नालायक मुलगी आहेस तू, पण एवढी नालायक कस काय झाली तू? कधीपासून झाली?
हा.
मला त्याची खबरच नाही.
नाही?
नाही.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पण नालायक व्हायचं असलं असतं तर अर्पिता नाही नाही Bhagwat Arpita Vlog या युट्यूब चॅनलला जाऊ शकता आणि नालायक होऊन येऊ शकता. एक चुटकी भरात सगळं काम होऊन जाईल. तर तुम्हाला ही ऑफर पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर जाऊन सबस्क्राईब
सबस्क्राईब
करून नालायक होऊ शकता.
तर बघा मित्रांनो, अशी ऑफर पुन्हा भेटणार नाही. खरं का अर्पिता?
तर तुम्हाला माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ऑफरसाठी.
कशाबद्दल? काय माणूस आहे, नालायक होण्यासाठी हार्दिक शुभेच्छा असते ते कुठं?
चेष्टानं म्हणलं मी, काय कर कर म्हणलं, थोडी ती नालायक व्हायला येणार आहे ती काय इडी ती बाई नालायक व्हायला.
तर बघा मित्रांनो, असं काय करू नका. आमच्या चॅनलवर तुम्हाला सगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघायला भेटतील. हसणार, फक्त हसू येण्यासाठी, हसू आवरायचं नाही एवढा हात चालतो मी आमचे व्हिडिओ बघितल्यावर. लय येडा व्हिडिओ असतात आमचं हो, म्हणून.
मग त्या व्हिडिओसाठी तुम्हाला या म्हणले, नालायक व्हायसाठी नाही.